माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार दशमस्कंद भाग पंच्याऐंशी अभिवाचन करत आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. आनंद घ्या, आनंद द्या. भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. आज आपण ब्रह्मदेवाला मायेचे दर्शन बघूया. मधुमंगलाचे तोंड चाटताना <clears throat> कृष्णाला पाहिले तेव्हा ब्रह्मदेवाला आश्चर्य वाटले. हा कसा भगवंत आहे? <clears throat> लोक श्रीकृष्णाला ईश्वर समजतात आणि हा तर इकडे गोप बालकांचे तोंड चाटत फिरत आहे. ईश्वर कधी असाही असू शकतो का? ब्रह्मदेव विकल्पात बुडून गेले. हेच ते ब्रह्मदेव होत की ज्यांनी क्षीरसागरात जाऊन शेषशाही भगवंताला अवतार घेण्याची प्रार्थना केली होती. निर्गुण रूप सुलभ अति सगुण न जाणे कोई. ब्रह्मदेवाने परीक्षा घेण्याचे ठरवले की कृष्ण ईश्वर आहे की सामान्य देव. माझ्यासारखी सृष्टी जर हा कृष्ण करू शकेल तर मी याला ईश्वर म्हणेन. ब्रह्मदेवाने मायाशक्तीच्या जोरावर सर्व वासरे ब्रह्मलोकात नेऊन ठेवली. जेवता जेवता मुलांना आपल्या वासरांची आठवण आली. पाहता तो तेथे वासरे नाही. त्याने कृष्णाला सांगितले. <clears throat> Krishna म्हणाला, तुम्ही भोजन करा, मी वासरांना घेऊन येतो. कृष्ण वासरांना शोधू लागला. या प्रसंगात आणखी एक रहस्य आहे बरं का. जोपर्यंत मुले भगवंताला आपल्या नजरेत ठेवून जेवत होती तोपर्यंत ती आनंदात होती. पण वासरांची चिंता मनात उत्पन्न होताच त्यांचे मन प्रापंचिक विषयात गुंतले. म्हणूनच ब्रह्मदेव वासरांना नेऊ शकले. त्यावेळी देवही दूर झाले. मुलांनाही कृष्णाला शोधण्यास दूर जावे लागले. त्यामुळे गोप बालके ब्रह्मदेवाच्या स्वाधीन झाली. ब्रह्मदेवाच्या मायेत सापडली. ब्रह्मदेवही काळाचे कृप. संसारिक विषयाकडे मन जाते न जाते तोच जीवाला ब्रह्मा काळ पकडून घेतो. भोजन करताना जर दृष्टी भगवंताकडे राहील तर भोजने भजन होईल. भोजन फार स्वादिष्ट असू नये. भोजन फार रुचकर असले तर पोटभर खाल्ले जाते बरं का. म्हणून भोजन थोडेसे आळणी असावे. फार जेवल्याने मन शरीर आळशी होते. स्वादरहित साधे जेवण असेल तर जितकी भूक असेल तितकेच खाल्ले जाईल. जेवायला बसताना आधीच ठरवावे की मी दोन पोळीच खाणार. मी ज्याला भगवंताचे भजन करायचे त्याने आळशी बनू नये. भोजन एक अनिवार्य शरीर धर्म, ते पाप नव्हे, पण भोजनातच आसक्त होणे मात्र पाप होय. कृष्णाला वासरे सापडली नाहीत म्हणून तो परत आला. इकडे येऊन पाहतो तो गोप बालक सुद्धा गायब झाले होते. श्रीकृष्ण समजून गेले की सर्व ब्रह्मदेवाची करणी. ब्रह्मदेव कदाचित विसरून गेले असतील की मीही त्यांचा दादा. कोठे कोठे विष्णूला ब्रह्मदेवाचा पिता म्हटले तर कुठे पितामह देवी. भागवताच्या नवव्या स्कंदात सृष्टीच्या उत्पत्तीची कथा.
सृष्टीच्या उत्पत्ती संबंधी सर्व शास्त्रांचे एकमत नाही. सृष्टीच्या उत्पत्तीच्या विषयात केला गेलेला विचार भिन्न भिन्न होय. महात्म्याने तर ईश्वराच्या स्वरूपासंबंधीच अधिक विचार केला. ईश्वराच्या स्वरूपासंबंधी त्यांच्यात अधिक मतभेदही नाहीत. वैकुंठवासी लक्ष्मीनारायणाच्या नाभीतून एक कमळ उत्पन्न झाले. त्या कमळातून ब्रह्मदेव उत्पन्न झाले. भगवान तत कर्तुम अकर्तुम आहे, अन्यथा कर्तुम असमर्थ आहे. कृष्णाची इच्छा सृष्टी, कृष्णाने त्या सर्व बालकांचे वासनांचे रूप धारण केले. त्यांचा खेळ आपल्याच स्वरूपाशी चालत असतो हे निश्चित. ज्ञानी आपल्या शरीराशी नव्हे तर आत्म्याशी खेळत असता. एक आहे भोगार्थ सृष्टी, जिला जीवसृष्टी म्हणतात. ईश सृष्टी पंचभूत रहित असते, तर भगवंताची लीला सृष्टी असते. केवळ दुसऱ्यांना आनंद देण्याच्या दृष्टीने केली गेलेली सृष्टी लीला सृष्टी होय. ब्रह्मदेव पंचमहाभूतांच्या साहाय्याने सृष्टी रचना करतो. भगवान म्हणतात, मी पंचमहाभूताशिवायच सृष्टी उत्पन्न करतो. परमात्मा जेव्हा संकल्प करतो तेव्हा सृष्टी उत्पन्न होते. जेव्हा ईश्वर पंचमहाभूतांना उत्पन्न करतो तेव्हा त्यांच्या आधाराने ब्रह्मदेव जग निर्माण करतो. द्रौपदीची साडी कोणत्या मिलची होती? स्वतः कृष्णानेच वस्त्राचे रूप धारण केले होते हो. भगवंताच्या संकल्पाने साडी उत्पन्न केली होती. ज्याला देव झाकतो त्याला कोण उघडे करू शकतो? हा तर कृष्णाचा संकल्प होता. त्याची लीला होती. श्रीकृष्णाने गोपबालकांची घोंगडी, काठी इत्यादींचे रूपे धारण केली. वैष्णव परिणामवाद मानतात, वेदांती विवर्तवाद मानतात. जगद्गुरु शंकराचार्यांचा वाद विवर्तवाद होय. हे जग मिथ्या असत्य, जगाचे अधिष्ठान ब्रह्म ते सत्य, म्हणून जग सत्य भासते. वस्तुतः ईश्वर तर एकच आहे, एकच परमात्मा अनेक रूप धारण करतो, पण त्याची ती रूपे सत्य नाहीत. अविद्येमुळे असत्य जग सत्य भासते. सिनेमात आपण पाहतो की हनुमानजी लंका जाळीत आहे, पण पडद्याचा एकही धागा जळत नसतो हो. कारण पडद्यावरचे ते दृश्य खरे नसते, आभास असतो. चित्र खरे नसते, पडदा खरा असतो. अधिष्ठान खरे असते. ब्रह्मस्वरूप सिनेमाच्या पडद्याप्रमाणे समजावे. जगत सिनेमाच्या चित्राप्रमाणे मायेमुळे हे सर्व जगत आहे, दिसत आहे. महाप्रभूजी म्हणता ब्रह्म निर्विकार, तरी ब्रह्माचा परिणाम होऊ शकतो. दोन्ही सिद्धांत सत्य. श्रीकृष्णाचं लाठी, श्रीकृष्णाचं सत्य, त्यांच्यामुळेच लाठीचा भास होत असतो. ब्रह्म निर्विकार राहून विकारी होऊ शकतो. भगवंताला भेटण्याची गायीची इच्छा होती म्हणून कृष्णाने वासराचे रूप धारण केले. खरी वासरे त्या ब्रह्मलोकात होती. ज्या वासराने दूध पिणे सोडले होते ती वासरेही आज दूध पिऊ लागली. गायी सुद्धा मोठमोठ्या वासरांना स्तनपान करू देऊ लागल्या. हे दृश्य पाहून बलरामाला प्रथम आश्चर्य वाटले, पण जेव्हा दादांनी अंतर्मुख होऊन पाहिले तेव्हा त्यांना दिसले की ही सर्व वासरे कृष्णरूप होय.
ज्या म्हाताऱ्या गोपींना कृष्णाला भेटण्याची इच्छा होती त्यांच्याबरोबर आज कृष्णाने गोप बाललीला केली. गोपी आपल्या बालकरूपी कृष्णाला उराशी घट्ट धरून आलिंगन देऊ लागल्या. भगवान श्री कृष्णाने वासरे आणि बालक यांचे रूप धारण करून गायी, वृद्ध गोपी यांना ब्रह्म संबंधाचा लाभ करून दिला. सर्वांना ब्रह्मसंबंध रूपी ब्रह्मानंदाचा अनुभव करून दिला. भगवान श्रीकृष्णाने प्रसिद्ध वेदवाक्य सर्व विष्णुमयम जगत आज अशा प्रकारे आपल्या आचरणाने सार्थ करून दाखविले. नरसिंह मेहताने गायले काय? ब्रह्म लटकाम करे ब्रह्मपासे सर्व विष्णुमयम गिरु अंगवदजः सर्व स्वरूपो बभौ. हे स्वरूप संपूर्ण जगत विष्णुरूप होय. हे वेद वाक्य त्यावेळी जणू मूर्तिमंत झाले. आपल्या इच्छेने जो शरीर धारण करतो तो देव समजावा. कर्मानुसार जो देह धारण करतो तो जीव समजावा. भगवंताने पूर्ण एक वर्ष याप्रमाणे लीला केली. मुख्य रासलीला तीन प्रकारच्या, कोणकोणत्या? गोप बालकांच्या बरोबर दोन, गायींच्या बरोबर, गोप युवतींच्या बरोबर तिसरी. आता रासांचा अर्थही पाहूया. परमात्मा रसस्वरूप होय, रसो वै सहा. या रसस्वरूप ईश्वरासी तादाम्य पावणेच रास होय. परमात्म्याशी जीवाचे मिलन म्हणजे रस होय. रसात्मक ईश्वरासी अभिन्न भाव होणे, ऐक्य संबंध होणेच रास होय. असा कोणता जीव असेल की जो ईश्वरासी भेटण्याची इच्छा करीत नसेल? या रासक्रीडांनी प्रभूने सर्वांना मुग्ध करून रस वाटला, आनंदाचा आविर्भाव केला. भागवताचे टीकाकार विश्वनाथ चक्रवर्ती तेराव्या चौदाव्या अध्यायातील लीला तन्मय होऊन गेले. त्यांचे म्हणणे की ही सर्वोदय लीला प्रभूने सर्वांना सारखाच आनंद दिला. श्रीकृष्णाने जेव्हापासून बालकाचे वासराचे रूप धारण केले तेव्हापासून गोपी गायी त्या मुलांवर वासरांवर पहिल्यापेक्षा अधिक प्रेम करू लागल्या. आपापल्या पत्यांना प्रेमाने नाहू घालू लागल्या. गायी आपल्या बछड्यांना दूध पाजत आहे, त्या चाटत आहे, पण त्या तृप्त होत नाही. ब्रह्मानंदात तृप्ती नको पुरे कधी असते काय? ब्रह्मदेव हे पाहण्यासाठी भूतलावर दुसऱ्यांदा आले की मुले वासरे याशिवाय इकडे काय होत आहे? त्यांनी पाहिले असता त्यांना आढळले की सर्व काही पूर्ववत चालू आहे. तीच मुले, तीच वासरे आणि श्रीकृष्ण त्या सर्वांसह खेळण्यात कुदण्यात मग्न. ब्रह्मदेव विचारात पडले की ही वासरे मुले खली आहेत की मेली?
इत येतेत्र सत्य के. दुसऱ्याशी खेळणारा दुःखी होत असतो. ज्ञानी पुरुष आपल्या आत्मस्वरूपातच रममाण होत असतात. भगवान विष्णू आपल्या भगवान कृष्ण आपल्याच स्वरूपाशी खेळत आहे. श्रीकृष्ण तर योगेश्वर होय, श्रीकृष्ण तर योगेश्वर म्हणून एकमेकाला भेटी होता. जय योगेश्वर बोला, जय योगेश्वर बोला. श्रीकृष्णाने एक निराळ्या कृष्णाची लीला करण्याचा विचार केला. त्याने ब्रह्मलोकात जाऊन ब्रह्मदेवाचे रूप धारण केले. तेथील सेवकांना सांगून ठेवले की एक नकली ब्रह्मदेव आजकाल इकडे तिकडे फिरत असतो. तो जर इकडे आला त्याचा चांगला खरपूस समाचार तुम्ही घ्यावा. विचारात पडलेले ब्रह्मदेव जेव्हा ब्रह्मलोकात परत आले तेव्हा सेवकांनी त्यांची चांगली खरडपट्टी करण्यास प्रारंभ केला. तू तर नकली ब्रह्मदेव, खरे ब्रह्मदेव तर राजवाड्यात बसलेले. ब्रह्मदेवाने डोळे मिटून ध्यान लावले. पाहतो तो आपल्या सिंहासनावर श्रीकृष्ण बसलेले त्याला दिसले. सर्व मुलात सर्व वासरात श्रीकृष्ण दिसू लागले. परब्रह्माचे दर्शन ब्रह्मदेवाला घडले. ब्रह्मदेव बालकृष्णाची परीक्षा घ्यायला चालले होते, पण त्यांची स्वतःचीच परीक्षा झाली. कृष्ण रूपात नारायणाचे दर्शन झाले. ब्रह्मदेव स्तुती करू लागले. ब्रह्मदेवाने कृष्णाची केलेली ती स्तुती मोठी अद्भुत आहे. व्यासांनी चारही वेद या स्तुतीत एकत्र केले. आपले स्वरूप वर्षाकालीन मेघाप्रमाणे श्यामल आहे. त्यावर हा पीतांबर विजयसारखा झळकत आहे. कानात गुंजाची कुंडले, डोक्यावर मोरपंखांचा मुकुट आहे. आपल्या मुखाची शोभा काही वेगळीच. वक्षस्थळावर वनमाला रुळत आहे. आता तोच भाताचा घास बगलेत काठी आणि सिंग, तसेच कमरेला बासरी बांधलेली आहे. कमलापेक्षाही कोमल चरण असलेल्या गोप बालकांचा वेश धारण करणाऱ्या तुम्हा परमात्म्याला मी वंदन करतो. श्रीकृष्ण मेघाप्रमाणे श्यामल आहे. मेघ संत म्हणून परमात्म्याने मेघांचा वर्ण धारण केला. मेघसागराचे खारट पाणी पिऊन लोकांना पावसाद्वारे गोड पाणी देतो. खारट पाणी दुःखाचे तर गोड पाणी सुखाचे प्रतीक होय. किती सुंदर वाक्य बघा. खारट पाणी दुःखाचं, गोड पाणी सुखाचं प्रतीक. अत्यंत दुःख सहन करूनही जो दुसऱ्यांना सुख देतो तो संत होय. स्वतः सुख उपभोगून दुसऱ्यांनाही सुखी करणारा सज्जन तर असतो, पण संत नसतो. कृष्णाच्या गळ्यात गुंजमाळा, यशोदा मातेने घातलेली मोत्याची माळ कृष्णाने दुसऱ्या गोप बालकाला दिली होती. घरी आल्यानंतर आईला तो म्हणाला, आई बघ हा कंठा मी आणला, मोत्याची माळ तर मी आपल्या एका मित्राला देऊन टाकली. कृष्णाला गुंजाची माळ फार आवडली. याच कारणाने शृंगाराची समाप्ती गुंजमाळेने केली जाते. थोडेसे दिले असताही पुष्कळ दिले असे जो मानतो तो ईश्वर होय. पुष्कळ देऊनही थोडेच दिले असे जो मानतो तो असंतुष्ट असतो, तो जीव होय. भगवंताला जे द्यायचे ते प्रेमाने द्या. कृष्णाच्या डोक्यावर मोरपंख आहे. प्रभूला कामसुखाचा त्याग करणारा फार आवडतो. त्याला भगवंत आपल्या डोक्यावर बसवतील. लौकिक कामसुखाचा त्याग कराल तर प्रमु प्रभू तुम्हालाही आपल्या डोक्यावर बसवतील. मोर शारीरिक संबंधाने प्रजोत्पत्ती करीत नसतो, म्हणून भगवंताने त्याचा असा सन्मान केला.
ब्रह्मदेव परमात्म्याची स्तुती करीत आहे. आपला देह पंचमहाभूतांचा नसून स्वयंभू होय. परमात्म्याचे स्वरूप अप्राकृत अलौकिक आहे. जीवाला तर त्याच्या पूर्वजन्माच्या प्रारब्धानुसार शरीर मिळत असते. परमात्मा स्वेच्छेने शरीर धारण करीत असतो. मनुष्याला त्याच्या कर्मानुसार शरीर मिळत असते. भगवंत स्वेच्छेने शरीर धारण करीत असतो किंवा भगवंताच्या इच्छेनुसार निराकार निजा नंदाने आज श्रीकृष्णाच्या रूपात अवतार घेतला आहे. परमात्म्याचे अंग अंग आनंदरूप आहे. त्याचे स्वरूप अलौकिक अप्राकृत आहे. परीक्षा घेण्याच्या दृष्टीने प्रयत्न केले तर म्हणून ब्रह्मदेवाने कृष्णाची क्षमा मागितली. गर्भातील अपत्याच्या लाथेच्या प्रहारामुळे मातेला क्रोध येण्याऐवजी आनंदच होत असतो. त्याचप्रमाणे हे कृष्णा, मला माझ्या अपराधाची क्षमा कर. उत्क्षेपणम गर्भगतस्य पादयोः किम कल्पते मातुरधोक्ष जागसे. ब्रह्मदेव म्हणतो, देवा माझे शरीर तर पंचमहाभूतांचे बनलेले, पण तुमचे मात्र केवळ आनंदमय होय. साखरेची बनवलेली खेळणी म्हणजे साखरच होय. हत्ती घोडे नव्हेत. त्यांचा एखादा अवयव तोडून दुधात टाकला तर दूध गोड होईल. त्याचप्रमाणे निर्गुणातून सगुण झालेला परमात्मा आनंदरूप होय. भगवान श्रीकृष्णाचे शरीर पूर्ण आनंदमय होय. आनंद त्याहून निराळा नाही. निराकाराने आकार धारण केला तरी तत्व तर तेच राहते. व्रजवासी स्त्रिया गायी धन्य होत त्यांचे अमृतासारखे दूध पिण्यासाठी कृष्णाने बालकाचे वासराचे रूप धारण केले होते. देवा, आपण ते आहात की ज्याला संतुष्ट करण्यास अनेक यज्ञ असमर्थ ठरतात. सर्व प्राण्यांचा आत्मा हे श्रीकृष्ण. सर्व जग श्रीकृष्णाने व्यापले. जो मनुष्य मुरारी भगवंताच्या चरणपल्लव रूप नौकेचा आश्रय घेत असतो त्याला भवसागर वासराच्या पायाच्या ठसा इतकाच खोल भासतो. अर्थात खोल नसतोच. तो मनुष्य हा भवसागर सहज पार करू शकतो. भक्ती वाचून ज्ञानप्राप्तीचा प्रयत्न म्हणजे उखळात साल टाकून ती कुटण्यासारखा निष्फळ ठरतो. फक्त भक्तीच मोक्षदायिनी होय. ब्रह्मदेवाने वंदन स्तुती करून कृष्णाची क्षमा याचना केली. ब्रह्मदेवाने भोजनात विक्षेप आणला होता, म्हणून स्तुती समाप्त झाल्यावरही कृष्ण काहीच बोलले नाहीत. कुणाच्या भोजनात विक्षेप आणणे किंवा कुणाची झोप मोडणे पाप होय. ब्रह्मलोकात झोपी केलेले बालक एक वर्षानंतर जागे झाले. त्यांना वाटले की आजच लीला झाली आहे. ही लीला एक वर्षभर चालू होती बरं का. म्हणून अघासुर वधाची कथा मुले आपल्या मातांना लवकर सांगू शकली नाही. काही महात्मे हिला ब्रह्ममोड मोह निवारण लीला म्हणतात.
श्रीधर स्वामींनी सर्वोदय लीला म्हटले. कृष्णाने जसा आनंद यशोदेला दिला तसाच आनंद गोपींना, गोप बालकांना, गायींना, वासरांना दिला, म्हणून ही सर्वोदय लीला होय. साधना केल्याने चित्तशुद्धी होते, नंतर ईश्वराची प्राप्ती होत असते. श्रीकृष्ण परमात्म्याचे ब्रह्मस्वरूप आहे, म्हणून त्यांच्यात सर्व शक्ती प्रगट झाल्या. अन्य सर्व अवतार अंशावतार होत. राम कृष्णावतार मात्र पूर्ण अवतार होत. नृसिंह अवतारात क्रियाशक्ती प्रगट झाली, ज्ञानशक्ती गुप्त राहिली. दुसऱ्या अवतारात केवळ एक एक शक्ती प्रगट झाली, दुसऱ्या शक्ती गुप्त राहिल्या. श्रीकृष्णाने एकेका लीलेत एकेका देवाचा पराभव केला. वत्स लीलेत ब्रह्मदेवाचे गर्भहरण केले. गोवर्धन लीलेत इंद्राचा, रास लीलेत कामदेवाचा पराभव केला. एके दिवशी कृष्ण म्हणू लागला, आई आता मी मोठा झालो, गाई चारण्यात जाऊ. यशोदा म्हणाले, अजून तर तू लहान, थोडा मोठा हो रे बाळा, म्हणजे मग एखादा चांगला मुहूर्त पाहून तुला गोपाळ बनवेल. इतक्या तेथे शांडिल्य ऋषी आले. यशोदेने त्यांना जन्मनाव सांगून कृष्णाला गोपाळ बनविण्याचा मुहूर्त विचारला. ऋषींनी कार्तिक मासाच्या शुक्ल पक्षाच्या अष्टमीचा मुहूर्त दिला. कोणता? कार्तिक कार्तिक शुद्ध अष्टमी. त्या दिवशी कन्हैया गोपाळ होणार होता. तो गोपाळ बनण्यास इतका उतावळा झाला होता की त्याची झोपच गायब झाली. कृष्णाने प्रातःकाळी स्नान आटोपले, कन्हैयाने गायीची पूजा केली, तेव्हा त्यांना मोठा आनंद झाला, कारण की त्यांचा मालकच त्यांची पूजा करीत होता. गायींना फुलाच्या माळा घालून त्यांना मिठाई खाऊ घातली. गायींनी आशीर्वाद दिला की आमच्या लालाचा जय जयकार हो. जर भगवंताने ऐपत दिली असेल तर गायी पाळा. आजचे श्रीमंत लोक तर घरात कुत्रे पाळतात, त्यांना आपल्या मोटारीतही बसून फिरायला घेऊन जाता हो. अशा लोकांच्या बाबत एवढे म्हणता येईल की ते आपल्या पुढच्या जन्माची तयारी करीत असतील. कुत्र्यावर जर अतिस्नेह कराल तर मरण समयी त्यात वासना राहील, पुढील जन्मी कुत्र्याच्या योनीत जन्म घ्यावा लागेल. कुत्र्याचा तिरस्कार करू नये, त्याला खाऊही घाला, पण त्याच्या मागे पागल बनू नका. गायीत सर्व देवांचा वास. गायीची सेवा केल्याने आपला मृत्यू टळतो. तिची पूजा करण्याचा अर्थ आहे तिला पोटभर खाऊ पिऊ घालणे. नुसता टिळा लावल्याने तिचे पोट कसे भरेल. गाय तर व्रजभक्त आहे. एकनाथ महाराजांनी एकनाथी भागवतात एक विनोद सांगितला. श्रीरामाने काय काय केले नाही. अनेक राक्षसांचा वध केला, अनेक यज्ञयाग केले, प्रजेचे उत्तम रीतीने पालन पोषण केले, परंतु ते राजाधिराज असल्यामुळे गायींची सेवा करू शकले नाही. आपण सुद्धा एकादशीच्या दिवशी गोसेवा करावी. मनात गोसेवेची वासना राहून गेली तर ती पूर्ण होते. म्हणून ते गायीची सेवा करण्यासाठी कृष्णावतार घेऊ लागले. अर्थात राम कृष्ण दोन्ही एकच होत. प्रातःकाळी ब्राह्मणाने गणेशाची पूजा करवली.
श्री कृष्ण पूर्ण पुरुष पुरुषोत्तम अवतार आहे, म्हणून ते धर्माचे सर्व प्रकारचे आचरण करतात, सर्व धर्म मर्यादा पाळतात. गायीची पूजा करून त्यांनी गायींना प्रदक्षिणा घातली. हीच कृष्णाची पौगंडावस्था होय. शांडिल्य ऋषींची आज्ञा झाल्यावर कन्हैयाने आईला नमस्कार केला. यशोदेच्या डोळ्यातून अश्र हर्षाश्रू टपकू लागले. कृष्णाने आईला रडण्याचे कारण विचारले तेव्हा यशोदा म्हणाली, तू सकाळपासून गायींना घेऊन रानात जाशील, तो सायंकाळीच परत येशील. तुझा सुंदर चेहरा पाहिल्याशिवाय माझा सर्व दिवस कसा जाईल? जीव जेव्हा देवा वाचून एक क्षणभरही जिवंत राहू शकत नाही, जीव जेव्हा अशा अवस्थेत पोहोचतो तेव्हा देव तात्काळ त्याच्या मांडीवर येऊन बसत असतो. यशोदेने कृष्णाला जोडे घालण्यास सांगितले तेव्हा कृष्णाने नाकारले आणि म्हणाला, मी गोपाळ, गाईचा सेवक, सेवक कधी जोडे घालता का हो? यशोदा म्हणाले, बेटा गाय तर पशु. कृष्ण म्हणाला, आई असे कधी म्हणू नको ग, गाय पशु नव्हे, ती आपल्या सर्वांची माता, तिच्यात सर्व देवांचा वास, मी तर गायीचा सेवक. जोवर कृष्ण गोकुळात राहिले तोवर त्यांनी चार प्रकारचा संयम पाळला. चार प्रकार कोणते ते आपण बघूया. गोकुळात कृष्णाने कधी शिवलेले कपडे घातले नाही, कारण त्याचे साथीदार गोपालक फार गरीब होते. दोन, कृष्ण गोकुळात राहिला तोवर त्याने कोणतेच शस्त्र धारण केले नव्हते. एका हातात बासरी, दुसऱ्या हातात लोणी खडीसाखर असे. मुरलीच्या मधुर नादाने तो संपूर्ण गोकुळ वेडावून सोडत होता. तीन, आपल्या डोक्यावरचे केस त्याने कधीही काप कधीच कापू दिले नाही. चार, कृष्णाने कधी जोडे घातले नाही. श्रीकृष्णाने गायीची जशी सेवा केली तशी आजपर्यंत कुणी केली नाही व पुढे कुणी करू शकणार नाही. गायीचे खाणे पिणे झाल्याशिवाय तो काही खात पीत नसे. असा कृष्ण जर गोकुळ सोडून जाऊ लागला तर गायीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले असतील, यात नवल काय? पशु असूनही सर्व गायी कृष्णाजवळच राहू शकत होत्या, इच्छित होत्या. कृष्ण आपल्या पितांबरानेच गायींना पुसत असे, आपली मिठाई त्यांना खाऊ घालीत असे. आईने कधी विचारले तर सांगत असे की मला फार गाय आवडते, त्यांच्या खाण्याने मला मोठा आनंद होतो. या ठिकाणी हा भाग संपवूया. पुढील भागात आपण धेनुकासुराचा वध बघूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः.